नमस्कार. जसं की तुम्हाला माहिती आहे की आमचे ऑनलाईन क्लासेस चालतात. ऑनलाईन क्लासेसमध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकवल्या जातात. त्याच्यामध्ये कटिंग येतं, स्टिचिंग येतं, प्लस तुम्हाला लाईव्ह क्लासमध्ये जे असतील त्याचे रेकॉर्डेड पण तुमच्याकडे असतात, म्हणजे जेणेकरून तुम्ही ते केव्हाही आणि कधीही तुम्ही ओपन करून बघू शकताय. तर बघा, क्लास जॉईन करण्यासाठी सगळ्यात अगोदर मला तुम्हाला सांगायचं आहे, आमचं ॲप डाउनलोड करायचं आहे तुम्हाला. ॲपचं नाव आहे दीप्स कोचिंग. त्याची लिंक मी या व्हिडिओखाली देणार आहे, तर तिथून तुम्हाला लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, उद्यापासून एक नवीन कोर्स चालू होत आहे कुर्ती आणि बॉटमचा. याच्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या कुर्ती शिकायला मिळणार आहे, बॉटम शिकायला मिळणार आहेत. किती तर बघा, जवळपास 6 ते 7 प्रकारचे आपण कुर्ती शिकणार आहोत आणि 6 ते 7 प्रकारचे बॉटम पण शिकणार आहोत. याच्यामध्ये सर्व प्रकारचे तुम्हाला मेजरमेंट कसं घ्यायचं आहे, कटिंग कसं करायचं आहे, स्टिचिंग कसं करायचं आहे, प्लस ड्राफ्टिंग कसं करायचं आहे, शिवाय त्याचे नोट्स कशा पद्धतीने काढायचे आहेत, हे सर्व काही शिकवलं जाणार आहे. हा लाईव्ह क्लास असणार आहे. उद्यापासून रोज दुपारी 2:30 वाजता आपला लाईव्ह क्लास असणार आहे झूम मीटिंगवर. जर तुम्हाला करण्याची इच्छा आहे आणि अजूनही तुम्ही जर कोर्स जॉईन केलेला नाही आहे तर फटाफट ॲप डाउनलोड करून घ्या आणि तिथे जो कोर्स आहे आपला कुर्ती आणि बॉटमचा तो पटकन जॉईन करून घ्या. तर बघा मैत्रिणींनो, ह्या कोर्समध्ये जसं की मी तुम्हाला आता मगाशी सांगितलं की खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळणार आहेत, प्लस याचे तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ पण मिळणार आहेत जे की तुमच्याकडे कायमस्वरूपीसाठी असणार आहे. आपल्या ॲपमध्येच राहतील ते, ॲपमधूनच तुम्हाला डाउनलोड पण करता येणार आहे, तुम्ही डाउनलोड पण करू शकताय. प्लस याच्यामध्ये तुम्हाला सर्टिफिकेट पण मिळणार आहे. एक शिलाई कोर्स झाला आहे तुमचा कुर्ती आणि बॉटम असा म्हणून तुम्हाला एक सर्टिफिकेट पण दिलं जाणार आहे. तर काय बघताय मैत्रिणींनो, पटकन जा, ॲप डाउनलोड करा आणि कोर्स जॉईन करा. कोर्सची फी असणार आहे फक्त 1199 रुपये. ठीक आहे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल मेसेज करू शकताय. डिटेल अजूनही तुम्हाला जर हवं असेल तर तुम्हाला याच्यावरती तुम्हाला मेसेजवरती सर्व काही डिटेल दिले जाणार आहे. तर बघा, खाली जो नंबर दिलेला आहे हा व्हॉट्सअप नंबर आहे आमचा, त्याच्यावरती तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकताय. तर चला भेटूया उद्याच्या कोर्समध्ये. धन्यवाद.